आवाज
जय अग्रिकोली मित्रांनो, गेली ब्लॉगला सुरुवात गाईस. तर आज आहे पिठोरी मित्रांनो, तर आज आलो मी पिठोरीला. तर आपल्यासोबत आहे पाऊस नाही बघा, पिठोरी घेऊन चाललो. इथं बोल.
यो फुल कोणच्याच नसेल हा गाईस, तुम्हाला दाखवता पण यो फुल कोणच्याच नसेल.
हां चला लगे आवाज बोल बोल.
काय बोलू, सगळंच निघले आमची पोरं, सगळी सगळी पोरं निघली आमची.
तर चला मित्रांनो, आपल्यासोबत जिमी पण आहे.
दाखवतो वरती बघा,
तर निघले पोरं आपली सगळी, बघू शकता तुम्ही.
शांतपणे चालले, बोलत काय नाही, शांतपणे
हे बघा शांतपणे काम करत असतात
शांतपणे.
मित्रांनो. आता पोहोचले आपली सगळी पोरा. चला गवत बघा, गवत किती
एकर आलेले आहेत. ए इकडे ऐकर ऐकर ऐकर. ओय ओय ए तो कमी घ्यायचे ना मला. तुला काय कमी आहे? गेला. चला.
हो आहे. मग अजून काही भेटला नाही यांना. तुम्ही यांना या आहे नानावर नको.
मित्रांनो. पाण्या बाई कुठे बसली काय करणे मला आपल्या नाद करते पण नाद. एक भेटले मला पण बघ.
पाला का असेल?
आणि का बोल घ्यायचं बोलायला सारखं.
अरे मस्त मस्त मस्त.
तवरी मोठे अंगठी काय घालशील यान घालायची.
विनया, ए विनया.
पुढे पुढे जाऊ जाऊ.
निघलो आम्ही पेट्रोल घेऊन सगळी पाठी पुरा आज सगळं.
आपण आवडायचा, आपण मधल्यात ना आपलं नाद आहे तो.
हे बघ, बैलांचा विषय चालू आहे.
नाद करती काय यावं लागतंय.
काय बोलते?
अरे जाऊ मथुर ना नाद व्हायचा.
कातर आहे, कातर.
मथुरचा मॅन आहे का?
एक गटपात झाला ना लगेच ते सेमीला बाहेर गेली मग तुझी हरका ढोंग करून राहत
हे कातर ना, कातर ना.
ना. पण अट्टला फॅन ही गोष्ट खरी आहे.
आम्ही काय ऐकता मग?
प्रत्येकाला एक एक आवड पाहिजे, बरोबर का नाही?
काय बोलतोय विषय?
मग तुला तरी काय
अरे अरे अरे,
बारला घालते बघ. इकडे.
सगळे निघले पिटोरे घेऊन गाईस. अरे अरे,
आता काय ऐकता?
आता काय ऐकता गाईस पोरा?
अंकर राधा राधा होणार,
काय करशील आता? काय करशील आता?
आता चालत चालत पिटोरे धावायला. आता काय करशील?
राधा होणार.
ना त्याच्याबरोबर मथुर फॅन पण आहे हा भाई.
मथुर फॅन आहे का प्युअर?
अजून दोन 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 पण
कातर
अजून दोन हात निघले पुरं असते असते दोन जोडी एक नंबर आहे दोघांची, एक नंबर जोडी.
दोन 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 मागच. हा तो एक संस्कार संस्कार ना तू होणार नाही म्हणजे
मग कोणता
ठीक आहे. आपण
नाद करते काय?
तुझा आवाज आला का आता? आकार लिहिलं बरोबर मग.
महादेव तर आवडा आरब्यात करता आपण. अरे अरे दे का ना.
तुमचा कार्यक्रम चालू आहे.
आणि आता आरती होणार काही.
आरती बोल. या आमची पिठोरी, या आमची पिठोरी आहे का बालांची?
जाऊन तिकडं. आला गाई जोराम पाणी.
सगळी घरी निघायला निघल्यात, आता निघते सगळी पिठोरी धावल्यावर. पाऊस आले कंप्लीट. दरवर्षी पाऊस येतो. मागच्या वर्षी व्हिडिओ बघा नक्की तू.
महादेव.
अरे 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 महादेव.
पाणी उठणे, पाणी उठणे. मग ह्या नमुना येते मग.
डबल लागतच तो नाही. आईला दे बाबा, बाबाची पिठोरी आली घरी. ही आमच्या इथं, आमची इथं.
तर मित्रांनो, आता आपण आलो घरी, तर मस्त पिठोरी विटोरी आणले आपण. तर चला मित्रांनो, भेटू आपण part 2मध्ये. तर चला, बाय बाय.